श्री क्षेत्र प्रयाग, दक्षिण काशी, कोल्हापूर या पवित्र तीर्थक्षेत्रावरती प्रयागचे मुख्य पुजारी म्हणजेच पहिले पुजारी परमपूज्य मोहिनीगिरी महाराज यांची या ठिकाणी जिवंत समाधी असून ही समाधी जागृत देवस्थान म्हणून ओळखली जाते. गिरिगोसावी परिवारामधील श्री मोहिनीगिरी महाराज यांची जिवंत समाधी आजही या तीर्थक्षेत्रावरती आपल्याला पाहायला मिळते. मी श्री अभिनवगिरी गुरुजी, श्री स्वामी समर्थ मठ, श्री क्षेत्र प्रयाग येथील मठाधिपती, सर्व भाविकांना या तीर्थक्षेत्रावरती येऊन श्री मोहिनीगिरी महाराज यांच्या समाधीचे एक पवित्र दर्शन घ्यावे असे आवाहन करतो. धन्यवाद.